आणि नागपूर हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. विधानपरिषदेच्या अध्यक्षपदासाठी उद्या निवडणूक होणार असून महायुतीनं प्राध्यापक राम शिंदे यांना उमेदवारी दिली आहे. ते आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. दरम्यान राज्यपालांच्या अभिभाषणावर सभागृहात चर्चा सुरू आहे. राज्यपालांनी आपल्या अभिभाषणात महाराष्ट्राचा विकासाचं अभिवचन दिलं आहे, ते नक्कीच स्वागतार्ह असून संपूर्ण मंत्रिमंडळ त्यांचं विकासाचं स्वप्न नक्की पूर्ण करेल, असं मत भाजपाचे सदस्य प्रसाद लाड यांनी व्यक्त केलं. तर अभिजित वंजारी यांनी राज्यपालांच्या अभिभाषणावर खेद व्यक्त करत राज्यपालांनी केवळ विकासाचं पोकळ स्वप्न दाखवलं असल्याचं मत व्यक्त केलं. औचित्याच्या मुद्द्यावर बोलताना काँग्रेसचे डॉ नितीन राऊत यांनी सांगितलं की राज्यसभेत एका केंद्रीय मंत्र्यांनी डॉ बाबासाहेब आंबेडकरांचे नाव घेणे हे एक फॅशन बनले असल्याचं वक्तव्य केलंय. या वक्तव्याचा आपण निषेध करत असल्याचं राऊत म्हणाले. डॉ आंबेडकर हे फक्त संविधान निर्माता नसून आमच्यासाठी ते दैवत आहे. यावर भाजपचे आशिष शेलार यांनी हरकत घेतली आणि सांगितलं की राज्यसभेतील कार्यवाहीबाबत या सभागृहात बोलणं उचित ठरणार नाही, त्यामुळे हे वक्तव्य सभागृहाच्या कामकाजातून काढून टाकावं. त्यावर अध्यक्षांनी हे वक्तव्य तपासून उचित कारवाई केली जाईल असं सांगितलं. विधानसभेच्या तालिका अध्यक्षपदी चैनसुख संचेती यांची नियुक्ती अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी आज जाहीर केली. दहाव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था ते आज पाचव्या स्थानापर्यंतचा भारताचा प्रवास जागतिक आणि देशांतर्गत आव्हानांच्या टप्प्यात अविश्वसनीयपणे वेगवान वाढीचा आहे, असं मत नीती आयोगाचे उपाध्यक्ष सुमन के बेरी यांनी व्यक्त केलं. ते काल मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. नीती आयोग, कॅलिफोर्निया विद्यापीठ बर्कले आणि Indira Gandhi Institute of Development Research यांच्या संयुक्त विद्यमानं दोन दिवसाच्या भारताच्या बहुविध संक्रमणावर आंतरराष्ट्रीय कार्यशाळेच्या अनुषंगानं ते बोलत होते. करदात्यांना अधिक सेवा देण्याच्या उद्देशानं चार नव्या उपक्रमांची घोषणा केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि सीमा शुल्क मंडळाचे अध्यक्ष संजय कुमार अग्रवाल यांनी केली आहे. या चार उपक्रमांमध्ये नागरिकांची सनद, संपूर्ण कर संबंधित माहितीसाठी सुविधा केंद्र, सूचना करण्यासाठी व्यवसाय सुलभता टॅब आणि कर भांडारासाठी सीबीआयसी संग्रह यांचा समावेश आहे. यामुळे कर सेवेमध्ये पारदर्शकता आणि विश्वास वाढीस लागेल, अशी माहिती त्यांनी दिली. जागतिक वारसा लाभलेल्या घारापुरी लेण्यांची युनेस्कोत नोंद झाली आहे. त्यामुळे त्याला कोणत्याही प्रकारचा धक्का लागता कामा नये, असं काम करीत असलेल्या सर्व विभागांसाठी अधिकाऱ्यांनी दक्षता घ्यावी, असं आवाहन मोर सागरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन बडगुजर यांनी केले. कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे वृत्तसंकलन, व्हिज्युअलायझेशन, त्याप्रमाणे माहिती संकलन यासारख्या प्रक्रिया प्रसारमाध्यमांमध्ये स्वयंचलित अर्थात ऑटोमेटेड होणार आहे, असं प्रतिपादन आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि पत्रकारिता या विषयावर बोलताना राज्याच्या माहिती आणि जनसंपर्क विभागाचे प्रधान सचिव आणि महासंचालक ब्रिजेश सिंग यांनी नागपूर प्रेस क्लबमध्ये केलं. या विषयावर आज त्यांचं व्याख्यान आयोजन करण्यात आलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.